श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटजवळ ममदाबाद नावाचे एक छोटेसे खेडे आहे. तिथे गोविंदपंत कुलकर्णी नावाचे एक सज्जन गृहस्थ राहत होते. त्यांना एक फार मोठा त्रास होता. भोजन झाले की पोटात ज्वाळ निर्माण व्हायचा. तो असह्य व्हायचा आणि जेवण ओकून पडत असे. ते हैराण झाले होते. म्हणून एक दिवस गाणगापूरला गेले. श्रींची सेवा केली. तेव्हा त्यांना असा स्वप्नदृष्टांत झाला की तुला साक्षात परब्रह्माचे दर्शन झाले तरच ह्या व्याधीतून तू मुक्त होशील, अन्यथा नाही. ह्या व्याधीला फक्त हाच उपाय आहे. गोविंदपंत खडबडून जागे झाले. विचार करू लागले की मी एक प्रापंचिक गृहस्थ, माझ्यापाशी साधना नाही, वैराग्य नाही, तपश्चर्या नाही की परमेश्वर भेटीचा ध्यास नाही. मला हे अलौकिक परब्रह्म दर्शन कसे काय होणार? गाणगापुरात त्यांना बाबा भट नावाचे समर्थ भक्त भेटले. गोविंदपंतांनी आपल्या झालेला स्वप्नदृष्टांत त्यांना सांगितला. तेव्हा बाबा भट त्यांना म्हणाले, तुम्ही अक्कलकोटी जा, साक्षात परब्रह्म तिथे स्वामींच्या स्वरूपात नांदते आहेत. गोविंदपंतांना खूप आनंद झाला. श्रींची पूजा करून गोविंदपंतांनी गाणगापूर सोडले आणि ते अक्कलकोटला आले. स्वामींचे तेजस्वी रूप पाहून गोविंदपंतांना खात्री झाली की परब्रह्माचे मूर्त रूप आपण प्रत्यक्ष अनुभवले. ते स्वामींच्या पाया पडले, नारळ चरणांशी ठेवला आणि बाजूला जाऊन हात जोडून उभे राहिले. त्या क्षणी स्वामींनी गोविंदपंतांना म्हटले, रोज गोमूत्र पी आणि गाईचे शेण अन्न म्हणून खा. 7 दिवस हा उपाय कर. 7व्या दिवशी तू ह्या असह्य व्याधीतून मुक्त होशील. अरे ब्राह्मणा, तू गोठ्यातल्या एका वृद्ध गाईला दूध देत नाही म्हणून चारा घालायचे बंद केलेस. तिला भुकेने तडफडत ठेवलेस. त्यातच तिचा अंत झाला. म्हणून तुला हा पोटशूळ उत्पन्न झाला आहे. स्वामींचे हे बोलणे ऐकून ब्राह्मण थक्क झाला. म्हणू लागला, स्वामी तुम्ही परब्रह्म आहात, त्रिकालज्ञ आहात. आम्हा मूढ अज्ञजनांना उद्धार करण्यासाठी तुम्ही अवतार धारण केलाय. माझी खात्री पटली. गाणगापूरला आपणच मला स्वप्नदृष्टांत दिला ह्याची मला ह्या क्षणी प्रचिती आली. गोविंदपंत कुलकर्णी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. 7 दिवसात त्यांची व्याधी बरी झाली. 7 दिवसांनी त्यांनी स्वामींची आज्ञा घेतली आणि ते ममदाबादला परत गेले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, परमात्मा आपल्या हृदयातच नांदतो आहे. आपली साधना जशी वाढत जाते तशी परमात्मा स्वरूपाची जाणीव तीव्र होत जाते. तुकाराम महाराजांनी म्हटले आहे की विठ्ठला, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. ह्या चरणाची प्रतीती तेव्हाच येऊ लागते. त्यासाठी नामसाधना आणि नामस्मरण मात्र अखंड हवे.